बीडच्या केज पोलिसांना अत्यंत मोठं यश आलंय. पोलिसांनी चंदनाची वाहतूक करणारा टेम्पो पकडलाय. या टेम्पोमधून एकूण दोन कोटी अठरा लाख रुपयांच्या चंदनाची चोरटी वाहतूक केली जात होती. पोलिसांनी टेम्पो चालकाला अटक केली आहे. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना या चंदन तस्करीची माहिती मिळताच सापळा रचून एक हजार दोनशे पन्नास किलो चंदन जप्त करण्यात आलंय. या चंदनाची बाजारात दोन कोटीची किंमत आहे. या कारवाईत दोन चंदन तस्करांना अटक करण्यात आली आहे. एक आयशर टेम्पो चंदन घेऊन केजकडून धारूरकडे जाणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर पहाटे पहाटे ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांना या टेम्पोत साठ गोण्या चंदन आढळून आल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी जप्त केलेलं चंदन आणि टेम्पो सध्या केज पोलिसांच्या ताब्यात आहे. या प्रकरणी वन अधिनियम आणि भारतीय दंड विधानानुसार गुन्हे दाखल करण्यात आलेत. या प्रकरणी पुढील तपास केला जाईल अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रकाश प्रशांत महाजन यांनी दिली आहे. प्रतिनिधी इरफान पठाण, Tejwarta news network, Beed.
आज अ, केज पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने एक अ, रेड आयोजित करण्यात आलेली होती. एका गुप्तचर अ, गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून आम्हाला ही खबर मिळालेली होती. धारूर रोडवरील अ, पेट्रोल पंपाजवळ एक अ, आयशर संशयास्पदरित्या अ, आढळून आला. एम एच चोवीस ए त्र्याण्णव त्र्याऐंशी या आयशरची आम्ही पोलीस स्टेशनला आणून झडती घेतली असता त्याच्यामध्ये साठ गोण्या या चंदनाच्या अ, खोडाच्या अ, आढळून आलेल्या आहेत. त्याचं वजन आम्ही केलं असता पंचांसमक्ष ते अ, बाराशे पन्नास किलो म्हणजे अ, सव्वा टन माल इतका मिळालेला आहे. अ, त्यासोबत अ, अं, आयशर ही जप्त करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी अ, अ, भारतीय वन अधिनियमाप्रमाणे तसेच अ, भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला असून यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्यापैकी दोन आरोपी अ, आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्यांचं नाव शंकर अ, पंढरी राख आणि प्रीतम काशीनाथ साखरे. यामध्ये अ, बालाजी जाधव, अ, बाळासाहेब दत्तात्रय जाधव हे फरार असून ते या अ, अ, मालाचे मूळ मूळ मालक असल्याचे अ, सकृतदर्शनी अ, तपासामध्ये आलेले आहे. या गुन्ह्याचा तपास आता सध्या पोलीस उपनिरीक्षक अ, पाटील हे करत आहे. एकूण अ, दोन कोटी अठरा लाखाचा माल आम्ही अ, संयुक्त कारवाईमध्ये जप्त केलेला आहे.
आरोपींमध्ये कोणी राजकीय पार्श्वभूमी असणारे किंवा राजकीय लागेबांधारे असणारे लोक आहेत का?
याबाबत अ, अधिक चौकशी चालू आहे.
आजची रेड म्हणजे अ, राजकीय षडयंत्र असल्याचाही आरोप होऊ लागला आहे. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
नाही, याच्यामध्ये जे अ, बालाजी जाधव आहेत त्यांचं अ, यापूर्वीही अंबेजोगाई आणि बर्दापूर या ठिकाणी दोन केसेस असल्याचं आमच्या रेकॉर्डवरती आढळून आलेलं आहे. अधिक तपासामध्ये आम्ही त्याची अ, पाळेमुळे खोदून काढू.
A one graphics and video editing services. आमच्याकडे सर्व प्रकारच्या आकर्षक सोशल मीडिया डिझाईन करून मिळतील, जसं की आभार बॅनर, जयंती बॅनर, सुविचार बॅनर, दुकानासाठी कार्ड, लग्नपत्रिका, पुण्यतिथी इमेज, सण उत्सव इमेज, वाढदिवस व्हिडिओ, लग्न video, logo, three D business, श्रद्धांजली इमेज, इलेक्शन इमेज, पुण्यस्मरण इमेज, वाढदिवस image, hotel menu list image. लवकरात लवकर ऑर्डर करा. संपर्क रिजवान सय्यद, मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा तेहतीस शून्य दोन बावन्न. त्याचसोबत मंथली पॅकेज स्वीकारले जाईल.